सुखी वैवाहिक जीवन, पतीचे दीर्घायुष्य आणि अखंड सौभाग्यासाठी साजरा केला जाणारा सण म्हणजे वटपौर्णिमा. तर प्रत्येक स्त्री आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे वटपौर्णिमेचे व्रत करते आणि वडाच्या झाडाची पूजा करून प्रार्थना करत असते. आणि सावित्री सत्यवान यांची पौराणिक कथासुद्धा या दिवशी ऐकली जाते. पण या व्रताचे खरे फळ मिळवायचे असेल तर काही विशेष नियमांचे पालन करणे सुद्धा तेवढंच अत्यावश्यक असतं. चुकीच्या पद्धतीने केलेले व्रत फळदायी न ठरता निष्फळ होऊ शकते. त्यामुळे कोणतेही व्रत करताना आपण कोणती काळजी घ्यावी तर हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर वटसावित्री पौर्णिमा दोन हजार पंचवीस वैदिक पंचांगानुसार पौर्णिमा तिथी दहा जून रोजी सकाळी साडे अकरा नंतर सुरू होते आणि अकरा जून दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ते समाप्त होते. त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार व्रत दहा जून रोजी ठेवले जाईल. तर दान वगैरे करायचं असेल तर अकरा जून रोजी करू शकता. पण आता ज्यांना दहा जून रोजी सूतक येतंय किंवा मासिक धर्म असेल तर त्यांना ना तुम्ही अकरा जून रोजीसुद्धा हे वटपौर्णिमेचे व्रत करू शकता, कारण दोन दिवस ह्यावेळी पौर्णिमा आलेली आहे. तर व्रताचे काही नियम असतात, ते आपण जर पूर्ण नियम पाळले तर आपल्याला पूर्ण संपूर्ण व्रताचं फळ फळ हे मिळत असतं. तर पहिला म्हणजे आपल्याला सोळा शृंगार करूनच हे व्रत करणाऱ्या स्त्रीने पारंपरिक सोळा शृंगार करणं आवश्यक असतं. यामुळे देवीचे आशीर्वाद मिळतात. म्हणजे सोळा शृंगारामध्ये आपल्या बांगड्या येतात, सौभाग्याचं जे अलंकार येतं, मंगळसूत्र येतं, जोडवी येतं, पैंजण येतं, वेणी, गजरा येतो. तर हे सगळं पारंपरिक जे आपले सौभाग्याचे अलंकार येतात, सिंदूर आली, त्यात टिकली आली, तर हे सगळं आपल्याला त्या दिवशी घालून छान नटून थटून तयार होऊन आपल्याला पूजेसाठी जायचं आहे. त्यासोबत आपल्याला आहार, सात्विक आहारच या दिवशी घ्यायचा असतो. आता उपवास, ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही ते फक्त वडाच्या झाडाची पूजा करून येईपर्यंत उपवास केला तरी चालतो. झाडाची पूजा झाल्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता.
आता ज्यांना कुणाला दिवसभराचा उपवास शक्य आहे तो दिवसभराचा उपवाससुद्धा करू शकता आणि संध्याकाळी तुम्ही उपवास सोडू शकता. तर उपवासासोबतच आपला सा आहारसुद्धा सात्विक असायलाच हवा. व्रताच्या आदल्या दिवशी फक्त सात्विक व हलका आहार घ्यावा. मसालेदार लसूण पिठाच्या पदार्थापासून दूर राहावं. म्हणजे ज्या दिवशी आपण व्रत करणार असतो ना त्याच्या दिव आदल्या दिवशीचा आहारसुद्धा आपला सात्विक पाहिजेच. व्रताच्या दिवशी तर सात्विक असतोच, पण आदल्या दिवशीसुद्धा आपल्याला सात्विक आहारच घ्यायचा आहे. जसं की आता माय ज्या दिवशी आपलं वटपौर्णिमेचं व्रत असतं त्या दिवशी तर ल कांदा लसूण वगैरे टाळला जातो. तसेच जे मांसाहार असतो तो सुद्धा कटाक्षाने टाळला जातो. घरातसुद्धा ते आणलं जात नाही.
तर हे नियमसुद्धा तुम्ही पाळलं पाळू शकता. त्याचबरोबर आपल्याला शुद्धता ठेवायची आहे. शरीर, मन आणि वस्त्र या तिन्ही पातळ्यांवर शुद्धता राखणे गरजेचं असतं. ज्याबरोबर आपण शरीराची स्वच्छता ठेवतो त्याचबरोबर मनाची स्वच्छतासुद्धा आपल्याला ठेवायची आहे. या दिवशी शिवी श्राप, शिवीगाळ करणं किंवा विनाकारण भांडण करणं असलं आपल्याला या दिवशी टाळायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला सकाळी लवकर स्नान करून व्रताच्या दिवशी सूर्योदयाआधी स्नान करून स्वच्छ साडी परिधान करायची आहे आणि लवकर उठून स्वतः स्नान करायचं आहे आणि सूर्याला सुद्धा अर्घ या दिवशी द्यायचा आहे. आणि पूजेमध्ये तामसिक वस्तूंना नकार, जसं की कांदा, लसूण, मांसाहार व मद्य हे पूजेसाठी वर्ज्य आहेत. त्याचबरोबर ब्रह्मचर्याचं सुद्धा आपल्याला पालन करायचं आहे. या दिवशी शारीरिक संबंध वर्ज्य आहेत. ब्रह्मचर्याचे पालन करणे तेवढंच आवश्यक आहे. सकारात्मक विचार आपल्याला ठेवायचे आहेत. मनात कोणताही राग, द्वेष किंवा नकारात्मकता बाळगायची आपल्याला नाही. वडाची पूजा किंवा वडाच्या झाडाभोवती सूत सूत्र फिरवून पूजा क करायची आहे व नमस्कार करून आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जी सत्यवान सावित्रीची कथा आहे ती आवश्यक आहे ऐकणं किंवा वाचणं. जर तुम्हाला ऐकणं जमत नसेल तर स्वतः वाचली तरी चालते किंवा वाचणं जमत नसेल तर दुसऱ्यांकडून ऐकली तरी चालते. तर व्रत पारायणानंतरही सात्विक आहार किंवा व्रत व्रत संपल्यावरही आपल्याला फक्त सात्विक व शुद्ध अन्नाचंच सेवन करायचं आहे. ब्राह्मण भोज व दक्षिणा या व्रताच्या समाप्तीनंतर ब्राह्मणाला भोजन व दक्षिणा देणं पुण्यकारक ठरतं. तुमच्या इच्छेने ते जे काही शक्य आहे तुम्ही डाळ, गूळ, शिदा, पीठ वगैरे असं जे काही देता ते देऊ शकता किंवा वस्त्रामध्ये देऊ शकला तर ते सुद्धा तुम्ही दान करू शकता. कोणतंही आपण व्रत वैकल्य करतो त्यात दानाला सुद्धा तेवढंच महत्त्व असतं. आपल्या कुवतीनुसार किंवा आपल्या इच्छेनुसार जसं शक्य आहे तसं दान करावं. फार म भरपूर काही दान केलं पाहिजे असं नाही. तर मनाची निर्मळता जपणं किंवा व्रताच्या प्रत्येक क्षणी मनशांती, भक्तिभाव तो सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि नंतर वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या पतीच्या पायासुद्धा पडायचा आहे, पतीला नमस्कार करायचा आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमचं व व्रत आहे ते संपवू शकता. आता ज्यांना काही अडचणी आहेत त्यांनी अकरा जूनला जरी व्रत केलं तरी चालू शकतं. उपवाससुद्धा तुम्ही अकरा जूनला करू शकता आणि पू वडाच्या झाडाची पूजासुद्धा. यंदा वटपौर्णिमा दोन दिवस आहे, त्यामुळं ज्यांना दहा तारखेला जमत नाही ते अकरा तारखेला सुद्धा करू शकतात. मात्र अकरा तारखेला मात्र वेळेचं थोडंसं बंधन राहतं, कारण पौर्णिमा दुपारी एक वाजून तेरा मिनिटापर्यंत आहे. तर तुम्ही एक सव्वा एकच्या अगोदर हे व्रत आहे ते ते उपवास करून तुम्ही वडाच्या झाडाची पूजा आहे ते एकपर्यंत
करून घेऊ शकता. आता सुतक वगैरे जर बऱ्याच जणांचं जर दहा तारखेला संपत असेल तर मग त्यांना अकरा तारखेचा हा योग आहे. ह्यावेळी दोन वेळा वटपौर्णिमा आल्यामुळं आणि मासिक धर्म पण तुमचा दहा तारखेपर्यंत संपत असेल म्हणजे चार दिवस वगैरे, तर तुम्ही पाचव्या दिवशी पूजा करू शकता. तर असे काही व्रत, आपण कोणतंही व्रत वैकल्य करतो तर त्याचं काही नियम असतात, ते पाळलं तर जे आपलं स आपल्याला जे व्रताचं मिळणारं संपूर्ण फळ असतं ते मिळून जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. आणि वडाच्या झाडाची पूजा कशी करावी अगदी विधिवत त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. हवा असेल तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही चॅनलवरती चेक करू शकता. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.